आपल्या घरामध्ये कोणाचा मृत्यू झाला किंवा आपण काही नारायण नागबली त्रिपिंडी पितृंसाठी काही कर्म केलं किंवा नवीन घर आपण त्या ठिकाणी बांधलं तर त्या ठिकाणी आपल्या उदक शांती का सांगता किंवा उदक शांती म्हणजे नेमकं काय आहे? तर उदक या शब्दाचा अर्थ तुमच्या लक्षात येईल की एक मडकं किंवा माठ किंवा कळशी, ज्याला उदक असं आपण म्हणतो. आणि शांती याचा स्वरूपामध्ये जे शांत केलं जातं त्या परिसराला, त्या वातावरणाला, त्या पित्रांना, त्यासाठी उदक शांती नावाचा विधी हा आपल्याला बऱ्याच जणांना सांगितला जातो. आपल्या घरामध्ये जे कोणी गतप्राण झाले त्यांचा जो जीव आहे तो वस्तू, व्यक्ती, जमीन, जुमला अशा अनेक ठिकाणी अडकलेला असतो आणि त्या ठिकाणाहून त्यांना मुक्तता प्राप्त करून देण्यासाठी उदक शांती, त्याला शुद्ध श्राद्ध देखील आपण काही ठिकाणी म्हटलं जातं. अनेक अर्थ त्याचे आहेत, मात्र हा देखील अर्थ त्याचा आहे की आपल्या घराला सुखशांती प्राप्त करून घेण्यासाठी उदक शांती ही तितकीच महत्त्वाची सांगितलेली आहे.